सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या प्रयत्नांनी मुरबाड ते नांदगाव एसटी सेवा कालपासून सुरू झाली असून मुरबाड बस आगारात आमदार कथोरे यांच्या हस्ते बस सेवेचा शुभारंभ करण्यात आला. ठाणे जिल्हा व रायगड जिल्ह्याच्या सरहद्दीवर असणाऱ्या नांदगाव, बलिवरे या गावांना जाण्यासाठी मुरबाड बस आगारातून 10 वर्षानंतर या मार्गावर काल एसटी धावली. मुरबाड ते म्हसा, चिरड, आगाशी, झुगरेवाडी, बलिवरे, नांदगाव अशी बस सेवा सुरू करण्याबाबत विद्यार्थी, नोकरदार व प्रवाशांची गेल्या अनेक वर्षापासून मागणी होती. या अनुषंगाने आमदार किसन कथोरे यांनी पाठपुरावा करून प्रवाशांच्या सोयीसाठी कालपासून या बस सेवेचा शुभारंभ करण्यात आला. याचप्रमाणे आमदार किसन कथोरे यांच्या प्रयत्नांनी मुरबाड लेनाड मार्गे शहापूर, मुरबाड ते किसल मार्गे सायरे, वैशाखरे झाडघर मार्गे चासोळे अशा नवीन बस फेऱ्या सुरू करण्यात आल्या असून मानव विकास कार्यक्रमाअंतर्गत 74 फेऱ्या सुरू करण्यात आल्याची माहिती आगार प्रमुख योगेश मुसळे यांनी सांगितले. या प्रसंगी या बसच्या चालक व वाहकांचा शाल घालून सत्कार करण्यात आला, तर प्रवाशांनी आमदार किसन कथोरे यांचे आभार मानले. या प्रसंगी भाजपचे ज्येष्ठ नेते नितीन मोहपे, जयवंत कराले, बाजार समितीचे सदस्य सुरेश बांगर, भाजप कामगार आघाडीचे संतोष पवार, मुरबाड पंचायत समितीच्या माजी सभापती स्वराताई चौधरी, नगराध्यक्ष मुकेश विशे, ॲडव्होकेट सचिन चौधरी, देवा ग्रुपचे मनोज देसले, विकी कोळेकर, अतुल देशमुख, नरेश मोरे, माजी नगरसेवक विकास वारघडे, नगरसेवक मोहन गडगे, माजी सभापती दीपक पवार, नगरसेविका मधुरा मोहन सासे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी विलास जाधव, मुरबाड.